हालेलुया. समुद्र एवढा मोठा समुद्र आहे आणि देव म्हणला नुसतं धावा करत बसू नको. आज जगामध्ये नुसते धावे चाललेत, पण ते मोशेसारखी काठीचा वापर आहे का कुठं? काठी जे सामर्थ्य, पवित्र आत्म्याचं चिन्ह आहे, वरदानाचं चिन्ह आहे. काठी म्हणजे ज्याच्या जीवनामध्ये पुढं आता रस्ताच नाही. असे काही व्यक्ती आहेत, जसं इस्रायल लोकांना वाटलं आता रस्ताच नाही, काही खरं नाही, मागून फारो येतो ना आम्हाला मारून टाकतो, या मोशेच्या नादाला लागून फसलो आम्ही. पण देव म्हणला नुसता धावा करू नको मोशे, तर काठी घे, तुला जी काठी दिली आहे ते काठी आपट आणि त्या समुद्राचे दोन भाग कर, ते म्हणजे त्याच्यामधून रस्ता निर्माण होईल, कोरडी भूमी होईल आणि त्याच्यामधून तुम्ही क्रॉस करून जावा. आज जगामध्ये लोकांना काही काही वाटते की आता माझ्या जगण्याला अर्थ नाही, माझं जगणं व्यर्थ आहे, काहीच अर्थ नाही, मला कुठूनच सुख नाही, आता मेल्याशिवाय मला मार्ग नाही. काही काही लोकांची चिंता अशा आहे. हालेलुया. जसं ह्या लोकांना वाटलं की आता समुद्र कसं जाणार आपण पार करू, एवढं लाखोमध्ये पब्लिक आहे का बोटमध्ये बसून पलीकडे जाणार का आम्ही? सगळ्याला चिंता आहे की आता हा समुद्र पार करायचा कसा. पण कधी त्यांच्या डोक्यात आलं नाही की देव काय करेल, दोन भाग करेल आणि त्याच्यातून कोरडा र- रस्ता करेल. दोन भाग म्हणजे साधारण नाही, त्याची लांबी रुंदी बघा समुद्राची किती मोठी असते, शंभर दोनशे फूट जास्त असेल मला वाटतं तो समुद्र एवढा मोठा असेल. देवानं दोन भाग केले. मोशेला म्हणला काठी आपट आणि आज्ञा कर, आणि तो समुद्र ह्या साईडला एक झाला, ह्या साईडला झाला आणि बोळीसारखा रस्ता त्याच्यातून खुला खुली जमीन दिसायची त्याला. इकडचा भाग इकडेच थांबला, इकडचा भाग इकडेच थांबला आणि त्याच्यातून कोरड्या भूमीतून सगळे चालत चालत क्रॉस केली ती समुद्र. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य आहे की ज्यांच्या जीवनामध्ये आता वाटते की माझ्या लग्नाचं जीवन नष्ट झालेलं आहे, माझं शारीरिक जीवन नष्ट झालेलं आहे, पापामुळं कर्जामुळं मला आता काहीच मार्ग नाही, कुठंच मार्ग सापडत नाही, मेल्याला बरं, असे कित्येक लोक आहेत. पण त्यांच्यासाठी देवाचं वचन सांगत आहे, त्यांच्यासाठी एक गुड न्यूज काय आहे की तुमच्यासाठी मोशेची काठी जशी आहे तसं देवाचं मंदिर आहे, तिथे या, म्हणजे तुमचे बंधनं तुटले जातील. स्वतःला नका समजू की आता आम्हाला काहीच मार्ग नाही, आमच्या जीवनात लेकरांचे लग्न होतील का नाही, वाटतच नाही आता होतंय का नाही, लेकर असेच म्हातारी होऊन जातील, माझं आरोग्य मला भेटल का नाही, माझा पैशाचे काम होतील का, असंच कर्जामध्ये आम्ही मरून जाणार. पण देव तिथं मला नुसतं धावा करत बसू नको. आज जगामध्ये एवढे लोक आहेत नुसते धावा करते धावा करते, पण जे सेवक मोशेला पण देवानं ओरडून म्हणला काठी आपट, काठीचा अर्थ जे चर्चमध्ये सामर्थ्य असतो त्या सामर्थ्याच्या द्वारे त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. मेंढपाळांना जे लोकांच्या जीवनात पुढे रस्ता नाही त्यांना रस्ता करून द्यायचं काम सेवकाचं असतं. जर तुम्ही इथं येत आहे तर तुमच्या जीवनामध्ये तो रस्ता करून द्यायचं काम आमचं आहे. आमचं म्हणजे मंडळीचं काम, देवाचं काम, चर्चचं काम आहे. प्रत्येक चर्च, इथल्या चर्च नाही बोलत, पण ते काठी पाहिजे त्याच्याकडे. हालेलुया. कोणती काठी? स्तोत्र तेवीस मध्ये दिलेला आहे, येशू माझा मेंढपाळ. एकदा वाचा, त्याच्यामध्ये दिलेला आहे, तुझा सोटा तुझी काठी मला काय देतात?